तो मागे घेतला, परंतु समाजवादी पक्षाकडून आजपर्यंत मी कोणालाही असा पाठिंबा किंवा समर्थन दिलेलं नाही. आज आमची मिटिंग आहे, या मिटिंगमध्ये आम्ही चर्चा करून पुढील निर्णय घेऊ.
अच्छा, बरं, हे जे अर्ज
जे आहेत ते लावलेले ते सर्व आरोप खोटे आहेत. पक्षाकडून असा कोणीही त्यांना सांगितलं नाही की मी फॉर्म वापस घ्या म्हणून. असा पक्षाकडून कोणतीही हे केलेले नाही, त्यांना आदेश दिला नाही की तुम्ही फॉर्म वापस करायचे आणि उमेदवार घ्यायचे.
आजची जी बैठकीमध्ये महत्त्वाचं.
आजच्या बैठकीमध्ये आम्ही चर्चा करणार आहेत की समाजवादी पक्षाकडून जे उमेदवार दिलता नगराध्यक्षपदासाठी, त्या उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घेतली आणि त्या उमेदवारासोबत आम्ही वसमत नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवारासोबत राहून इलेक्शन लढणार होतो, परंतु त्यांना वापस घेतल्या म्हणून आता आम्ही एक सर्व कार्यकर्त्यांना म्हणून एकाच ठिकाणी बसलो आणि बसून चर्चा करू आणि पुढे जे निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय घेऊ. सध्या तो उमेदवारी मागे घेण्या कारण ते तुम्हाला तर काय तसं सांगण्याची आवश्यकता नाही. सध्या सत्ताधारी जे पक्ष आहेत ते आपला आर्थिक घेऊन देऊन करून ते उमेदवारी मागे घेतात. आम्ही महाविकास आघाडीसोबत युतीमध्ये जाणार होतो, त्यामध्ये आम्ही एका सीटेची मागणी केली होती, परंतु ती एक सीट आम्हाला मिळाली नाही. ती सीट आम्हाला मिळाली नसल्यामुळे आम्ही ती एक सीट लढवायसाठी ते उमेदवार तयार केला, परंतु त्याने उमेदवारी दिली नसल्यामुळे आम्ही आमच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार मैदानात उतरला होता.
अच्छा.
आणि नगराध्यक्ष म्हणून एक उमेदवार दिले, ते दोन्ही उमेदवार आमच्या माघार गेले. म्हणून त्यासाठी आम्ही इथे बसलो पक्षाच्या आदेशानुसार की चर्चा करून यापुढे आम्हाला कोणाला समर्थन द्यायचे ते आता चर्चा करूत आम्ही, त्या चर्चामध्ये पुढचा निर्णय घेऊ.
काय?
हो ना, प्रत्येक उमेदवाराला असा वाटते की आपल्यासमोर जे दिग्गज उमेदवार आहे त्याला मागे घेऊन आपला मैदान मोकळा करावं. त्याचप्रमाणे आमच्या उमेदवाराला मागे घेऊन त्याने आपला मैदान मोकळा केला.
अच्छा.
आमच्या पक्षानं त्यांनी ज्या दिवशी 21 तारखेला त्यांनी नगराध्यक्षपदाचा फॉर्म उचलला त्या दिवशी त्यांना कारण दाखवा नोटीस पाठवली होती, परंतु त्यांनी त्याचा काय उत्तर दिलेलं नाहीत आम्हाला. त्यानंतर 25 तारखेला त्यांनी आपला प्रभाग क्रमांक 6 मधला सुद्धा फॉर्म वापस घेतला. तर पक्षानं त्यांच्यावर कारवाई करत शहराध्यक्षपदावरून हकालपट्टी केली.
वरिष्ठाकडून काही आदेश होते का?
कडून कोणताही प्रकाराचा त्यांना आदेश मिळालेला नाही. त्यांनी ते जे केला त्यांच्या मनानं केलेलं आहे. वरिष्ठाकडून कोणतीही आदेश भेटलेला नाही.
पत्र
पाहिला त्यांच्या नावाचा वरिष्ठांना कारवाई केलेली आहे त्यांच्याकडे. वरिष्ठांना कारवाई केली.
हे जे आहे ना,
समाजवादी पक्षाकडून जे उमेदवार नगर परिषद निवडणूक लढत होता ते मजर महबूब शेख, ते आमचे पक्षाचे शहराध्यक्ष होते आणि त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला पक्षाला कोणतीही सूचना न देता, त्यामुळे त्यांच्यावर शहराध्यक्ष पदावरून बाहेर केलं.
विजय असो.
अबू आसिम आझमी तुम आगे बढ़ो, समाजवादी पार्टी
हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद.
अबू आसिम आझमी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.